आज पुण्यामध्ये रेल्वे मंत्री मान्य आमदार दानवे साहेब यांच्या बरोबर बैठक झाली काही कालावधीच्या काही दिवसाच्या अगोदरच रेल्वेने रेल्वेने आम्हाला पत्र पाठवलं पर्यटन की उपमाई हॉस्पिटलच्या शेजारचा रेल्वे पूल हा जुना पन्नास वर्षाचा पन्नास पंचावन्न वर्ष पूर्ण झालेला हा पूल हा धोकादायक आहे असं त्यांनी डिक्लेअर केलं आणि त्यावरची वाहतूक हेवी रोड बंद करावा असे त्यांनी आदेश काढले त्या आदेशानंतर आम्ही कलेक्टर साहेबांकडे आम्ही मिटिंग घेतली त्यामध्ये कलेक्टर साहेब होते आम्ही होतो आयुक्त होते बाकी सगळे वरिष्ठ अधिकारी होते आपल्या जिल्ह्याचे खासदार बरोबर होते संजय काका आणि त्यावेळेस असा निर्णय केला त्यावेळेला की हा पूल आम्हाला हेवी लोड बंद करता येणार नाही आणि हेवी लोड बायपास करण्यासाठी कुठेही आमच्याकडे रस्ता नाही जे रस्ते आहेत छोटे छोटे रस्ते आहेत त्यांना वाढवणं त्यांना दुरुस्त करून नेणं आणि ते वळणावळाचे रस्ते आहेत त्यामुळे हेवी लोड तिथून जाणं उचित ठरणार नाही आहे त्यामुळे ह्याच पुलाला पीडब्ल्यूचे अधिकारी बोलवले होते एच्यू डिजिनर ते होते तर त्यांना आदेश केला ते म्हणले आपल्याला ह्याला टिकाऊ काढण्यासाठी हेवी लोड अजून काही दिवस चालण्यासाठी आपण ह्याला दुरुस्त करता येईल आपल्याला ते आपण करू त्या त्यादृष्टीनं आम्ही रेल्वेला सांगितले की तुम्ही पीडब्ल्यू एजन्सी घेऊन हे तुम्ही दुरुस्त करा आणि हे वेगळं आमचा चालू राहत्या हो तोपर्यंत तुम्ही तो केंद्र शासनाकडे ह्या ब्रिजचा प्रस्ताव आपण हो। पाठवा याची मंजुरी घ्या आणि हा रेल्वे ब्रिज होत असताना आम्ही आमची तिकडून आता सिक्स लेन रस्ते झाले होते तिकडून सिक्स लेन येतील पण आमचा ब्रिज हा सिक्स लेन व्हावा ह्या दृष्टिकोनातून तो प्रस्ताव तुम्ही तयार करावा आणि तिची भूमिका बजवावी ह्या हो। दृष्टिकोनातून आम्ही तो प्रयत्न करा हा एक विषय आम्ही मंत्री आणि सर्व वरिष्ठ महाराष्ट्रातले सगळे वरिष्ठ रेल्वे अधिकारी यांच्यासमोर आम्ही म्हणला त्यांनी तत्वता मान्यता दिली की आम्ही ताबडतोब हा प्रस्ताव तयार करू आम्ही आणि ताबडतोब आम्ही आम्ही शासनाकडे त्याला आमच्या मंत्रालयात आम्ही फुटप करू रेल्वे मंत्रालयाने बोर्ड करून त्याला शैक्षणिक होऊन तातडीने त्याला ॲक्शन घेता येईल मी हे पण सांगितले की तुम्ही सिरियस घेऊन तातडीनं करा जर का आता तुम्ही अपघात हा धोकादायक पोल डिक्लेअर केलेला आहे तर ह्याला काय प्रॉब्लेम झाला तर तुम्ही जिम्मेदार रेल्वे जिम्मेदार राहील हे पालकमंत्री हे नाचारे मी त्यांना सांगितले त्यामुळे त्यांनी ते मान्य केलं की आम्ही तातडीनं चालू करू आणि त्यावर त्याचा आम्ही निर्णय तुम्हाला सांगू दुसरी गोष्ट आहे की विजयनगरमध्ये आपल्याकडं विजयनगरचं एक त्यांनी हे बांधलं स्टेशन बांधलं सुंदर स्टेशन बांधलं आणि तिथं डबल ट्रॅक गेला आणि डबल ट्रॅक गेल्यानंतर त्या लोकांचं एवढं हलवायला लागलं की मुलांची शाळा तिकडं मशानभूमी तिकडं बाकी गोष्टी सगळ्या तिकडं असताना प्रेत खंजावण नेत असताना मध्ये एखादी जर मालगाडी किंवा टँकर गाडी जर उभी राहिली तर त्या टँकर गाडी वरून ते बॉडी त्याला न्यायला असा प्रकार त्याचा व्हिडिओ डिक्लेअर केला तिथे व्हिडिओ मला मिळाला तो व्हिडिओ त्याला मी दाखवला ही परिस्थिती असेल मुलं त्या गाडीच्या खालनं जातात मालगाडीच्या खालून जातात मुलं जातात बायका जातात आणि काही शेतकरी जातात जर अशी परिस्थिती असेल तर कसं करणार पण तातडीनं आजच्या तातडीनं आजच्या आज तिथं लगेच ताबडतोब लोक येऊन पाचारण केले तिथं इन्स्पेक्शन आणि काम चालू केलं तिने पगळ्या चालू केलं त्या दृष्टिकोनातून तेही मी घरी पोचायच्या अगोदर यंत्रणा घेतं रेल्वेची आली त्याबद्दल दानवे साहेबांना मी बाबासाहेब दानवे साहेबांना मी धन्यवाद देतो आणि तो विजयनगरची सगळी लोक त्यांना जसं हवं आहे त्या पद्धतीने तो प्रस्ताव तिथं टाकायला लागला तिसरी गोष्ट आहे नगरसेवक आमचे थोडासा एक त्यांनी एक प्रस्ताव म्हटला होता की ज्यावेळेला हे गेट बंद करायचा प्रकार आला त्यावेळेला आणि ही लाईन एक्सचेंज झाली त्यावेळेला तिथला एक गेट बंद केलं आणि एक गट बंद केल्यामुळं तिथल्या पोलीस ते क्वार्टर्स आहेत रेल्वे क्वॉर्टरची तर पुढच्या साईडला तर तिने तिथं गेट बंद केल्यानंतर त्या लोकांची खूप सावित्रीबाई फुले नगर कोल्हापूर गे। रेल्वे गेट एक सावित्रीबाई फुले रोड वसाहत कोल्हापूर चाळ वाघमारे प्लॉट येथील शेतकरी समजतात तिथे सगळे लोक त्यांना जायला असं झाला मग त्या साईडला मुलांची शाळा असेल काय असेल कामादार आणि लोक असतील सगळे असतील आणि रोड शहरात येणारा रोडच बंद झाला त्यामुळे तिथं ताबडतो आपण पर्याय शोधावा आणि त्यांना तर ते गेट आम्हाला खुलं करून द्यावं ही मागणी केली त्याचेही इन्स्पेक्शन व्हायला लागले ते इन्स्पेक्शन करून पर्याय काय करता येईल त्या दिवशी आपल्याला ते आपल्याला मान्यता त्यांनी मान्य केलं दुसरा महत्त्वाची गोष्ट आहे की हा प्रसंग मीच मांडला होता की जसं आपण जाणारा ब्रिज बांधला घाटावजाचा ब्रिज बांधल्यामुळे लोकांनी एवढी सुविधा तयार झाली नाहीतर मग गाडी आली की पंधरा वीस मिनटं थांबायला लागायचं इकडं पंधरावीन तिकडं किलोच्या किलोमीटर सगळ्या गाड्या थांबायच्या त्यामुळं तसाच पण आम्हाला बेडक ला जाणारा अरक बेडक जाणारा जो रस्ता आहे त्यामध्ये जो उबळी ट्रॅक आहे लाईन आहे त्या लाईनवरती आम्हाला ब्रिज मिळावा ह्या ब्रिजची स्टोरी की काही महिन्यापूर्वी मी मंत्री आपले रेल्वे मंत्री अश्विनी साहेबांना मी बोल भेटलो होतो त्यावेळी त्यांनी सांगितलं तिने आदेश केले की ताबडतोब त्याचं इस्टिमेट करा ताबडतोब करा पण रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी एक चूक मोठी केली की तिने ती अंडरग्राऊंड घेतली आणि अंडरग्राऊंड घेतल्यामुळं निश्चित आहे की अंडरग्राऊंड जेवढं केलं तेवढं तिथं पाणी एवढं साठेल एवढं साठेल की आपण आयुष्यभर पाणी काढायचं म्हटलं तर ते आपल्याला हे होणार नाही तर त्या दृष्टिकोनातून ताबडतोब ते जी वर्कआउट झाली टेंडर झालं वर्कआउट झाली आणि मला वर्कआउट झालेलं म्हणजे नंतर मी पुन्हा अश्विन कुणा साहेबांना भेटलो साहेब म्हटलं असा असा प्रकार झाला आहे असं चालणार नाही आणि होऊन देणार नाही आपण आणि होणं उचित नाही आहे त्यांनी परत आदेश केले त्याचं ओव्हरब्रिजची इस्टिमेट करा आणि ओव्हरब्रिजचं इस्टिमेट करून जवळ एक्केचाळीस कोटी चौतीस लाखाचं आरओबी हा प्रस्ताव सांगली कोल्हापूर पुणा आणि मुंबईवरून तो आता दिल्लीच्या बोर्डमध्ये तो सँक्शनसाठी गेलेला आहे त्याची साहेबांना आम्ही विनंती केली ताबडताहेब साहेब या तुमच्या बोर्डमधून आम्हाला ताबडतोले ब्रिजचं पैसे ताबडून कारण हा एक ब्रिज आमचा बांधून द्यावा तर ती विनंती तिला मान्य केली की मी आता दिल्ली गेल्यानंतर ताबडतोब बोर्डला मी कळवेन आणि त्यांनाही आम्ही सगळे प्रस्ताव दिले आहेत त्या प्रस्तावच्या माध्यमातून ते म्हटले की आम्ही मार्ग पाडतो ह्या दृष्टिकोनातून एक आहे की एक महालक्ष्मी ही दोन देवस्थान करते तीक्षेत्र करते एक तिरुपती बालाची करते आणि महालक्ष्मी आपली कोल्हापूरची करते आणि ही गाडी खूप मसूल मोठा देणारी गाडी आहे हे त्याने मी मांडलंय त्यांच्याकडे त्यांनी मान्य केलं ते के त्यामुळं आम्हाला ही गाडी आता नवीन पाहिजे तेव्हा आता जुनी गाडी झालेली आहे ती जुनी गाडी सगळे डबे हे ते पत्रे सगळे बाहेर निघाले आहेत त्यांना अस्वस्थपणा आहे आणि सगळे व्ही आय पी लोक ह्या गाडीनं प्रवास करतात जनता प्रवास करते तर ह्या दृष्टिकोनातून आम्हाला नवीन गाडी द्या त्यांनी ते मान्य केलं ह्या महिन्याच्या शेवटी जर जमल्या सव्वीस तारखेलाच तुम्हाला उद्घाटन करायला आम्ही ती गाडी आम्ही पाठवू असं त्यांनी मान्य केलं म्हणजे महालक्ष्मी एक्सप्रेस ही आपली नवीन गाडी जे तिरुपती बालाजी कोल्हापूर मुंबई ही गाडी चालू होईल त्यांनी आम्हाला शब्द दिला की ह्या महिन्याच्या इनमध्ये पण जमल्यास मी प्रयत्न करेन सव्वीस जानेवारीला जी गाडी आपल्याला मी पाठवायची व्यवस्था करेन अशा ह्या पाच सहा गोष्टी आज त्या मिटिंगमध्ये झाल्या गेल्या आणि त्या मिटिंगमध्ये एक पॉझिटिव्ह असा डिसिजन दानवे साहेबांनी दिले त्यांच्या अधिकाऱ्यांनी पण दिले काही थोड्या समस्या ग्राउंड लेवलच्या आहेत त्या ग्राउंड लेवलच्या त्या ग्राउंडच्या ले समस्या आजच लगेच लगेच अधिकारी पोहोचले मी याच्या अगोदर अधिकारी पोहोचले त्या त्या भागात गेले त्या त्या भागातल्या समस्या दूर करायला निश्चित प्रयत्न केला मी त्यांना म्हटलं तुम्ही काय ठरलं तुमचं काय ठरलं तिथल्या ग्रामस्थांबरोबर काय चर्चा झाली ही चर्चा माझ्यापर्यंत विथ पेपर ड्रॉइंगसह माझ्याकडे आणल्यानंतर मी त्याला ओके म्हणेन तोपर्यंत आम्ही त्याला ओके म्हणणार नाही त्या दृष्टिकोनातून त्यांचे प्रयत्न चाललेले आहेत त्या आठ दिवसामध्ये सगळ्या पॉईंटवर त्या अधिकारी ती सर्वे करतील आणि काय करतील ह्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करू आणि दुसरं महत्वाचं आहे की हा ब्रिज जो आहे आपल्या रेल्वे पुलाचा वरचा ब्रिज हा बदलीच करणं ही काळाची गरज आहे त्यासाठी निश्चितच लगेच ताबडतोब त्याचे इस्टिमेट करतील त्याला रिपेअरचं इस्टिमेट करतील तो पण त्याला रिपेअर करतील आणि नवीन आपल्याला प्लॅन त्यावर नवीन ब्रिज चालू करतील त्या निश्चित त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे